शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील, <clears throat> नाफेडच्या कांदा खरेदी संदर्भातील आणि कसा प्रकारचं नाफेडची कांदा खरेदी केली गेली आणि किती भ्रष्टाचार कांदा उत्पादक शेतकरी बांधवा या ठिकाणी बांधवावर या ठिकाणी करण्यात आले नाफेडच्या माध्यमातून. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. सुनू शकता, नाफेडच्या कांदा खरेदीत भ्रष्टाचार, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची यादी समाज माध्यमातून व्हायरल. बघू शकता, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा असंतोष कमी करण्यासाठी नाफेडमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. मात्र या खरेदीचा मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप कांदा उत्पादक शेतकरी वारंवार करत आहे. आता मात्र समाज माध्यमावर एक व्हायरल झालेल्या यादीतून नाफेड विरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संतापाची भावना निर्माण झाली आहे. नाफेडचे केंद्र सरकारच्या आदेशाप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील 6415 शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी केल्याचा दावा करण्यात आला होता. यात कांदा खरेदीमध्ये तफावत समोर आली आहे. तसेच 18 ते 22 मे दरम्यान कांदा खरेदीचे रकाने आणि तपशील रिक्त दिसत आहे. त्यावरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाफेडचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नाफेड प्रशासनाने आपली बाजू मांडताना समाज माध्यमावर व्हायरल केलेल्या शेतकऱ्यांची यादी अधिकृत नसल्याचं म्हटले आहे. दरम्यान चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव यांनी देखील यावर नाफेड कारभारावर टीका केली असल्याची जाधव यांनी सध्या नाफेडने नेमलेल्या कंपन्या कांदा खरेदी परस्पर पद्धतीने करत आहे, तर कांदा खरेदी बाजारातून कमी किमतीत उचलून चांगल्या दराने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावे घेत आहे. या काळा बाजार समोर सुरू असल्याने सरकारने नेमलेल्या एजन्सीने तो थांबवावा, कृषी उत्पन्न बाजार समितीत येऊन व्यापाऱ्याप्रमाणे कांदा खरेदी करावा. असे केले तर चार पैसे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळतील, तर नाफेडने थेट कांदा उत्पादन कांदा खरेदी केला असेही शेतकरी म्हणतील, पण नाफेडमध्ये असे होताना दिसत नसल्याचं जाधव यांनी म्हटलं आहे. तुमचं काय मत आहे नक्कीच मांडा. धन्यवाद.